नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशु बाजार भाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आपण आलेलो आहोत जामठी येथे बैलांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. जामठी हा बाजार तालुका बोदवड, जिल्हा जळगाव खानदेश येथे भरतो. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारामध्ये खरगोनी बैलजोड, खिलारी बैलजोड, गावरानी, नेमाडी, शेळ्या मेंढ्या आणि म्हशी आणि गाई असा मिश्रित बाजार भरतो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या पशु बाजार भाव या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आजचा बाजार हा खूप मोठ्या प्रमाणात भरलेला दिसतो, तरी आपण आजचे बाजारभाव जाणून घेऊया. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. व्यापारी.
कुठच्या बैलजोड?
पुरा अर्ध.
पुरा आडजोडचे का? दाताला कसे आहे भैया?
सत्तर सहा सहा.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस?
कामाची गॅरंटी. गॅरंटी त्याची मार्के बराबर.
काय किंमत सांगली याची?
एक एक साठ.
एक साठ का? शेवट कुठपर्यंत याची?
शेवटपर्यंत एक पस्तीस.
एक पस्तीसला का? काही मागणी वगैरे झाली याची?
हो, तीसले माग सव्वाले तीसले मागताय.
किती? हो का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आत्माराम देवदास सोनवणे.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट अठरा सत्तावीस.
हं? हो का? बरं, ओढा पुढे. हं, ओढ. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी? हो का? कुठच्या बैलजोड? पुराचेच आहे का? दाताला कसे भैया? सहा सहा आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस काय ना? काय किंमत सांगलेली याची?
एक चाळीस.
एक चाळीस. शेवट कुठपर्यंत याची?
भाव बसले देऊन टाकू.
हो काय? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ
हं.
त्र्याण्णव पंधरा एकोणऐंशी.
परत एकदा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ त्र्याण्णव पंधरा एकोणऐंशी.
हं. नाव सांगा.
पुरा राहुल रामदास सोनवणे.
ओढा पुढे थोडे.
अरे बोला छोटे व्यापारी, काय कसे आहे दाताला जोडी?
चार चार.
चार चार आहे का? कुठचे?
पुरा अर्ध.
पुरा अर्धोडचे आहे का? कामाला वगैरे
पक्के.
हो काय? काही मारत वगैरे काय नाही ना?
नाही.
काय किंमत सांगलेली आहे याची?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. शेवट कुठपर्यंत यायची? कुठपर्यंत यायची शेवट?
भावात आले तो.
भावात आले की
देऊन द्यायचं का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग तुझा.
माना शांताराम
मोबाईल नंबर.
शहात्तर वीस एकोणपन्नास साठ पंच्याहत्तर.
हम्म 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 बरं, काही कमी जास्त होऊन जाते ना व्यवहारात बसल्यावर? बरं, हान पुढे थोडी थोडी.
काढताय बरे.
अ, विपुल भाऊ, ओढा ओढ थोडा याला. नमस्कार विपुल भाऊ, आज किती आणले होते पहिले थोड्या?
नमस्कार दादा. एकच आणला दादा.
एकच आणलाय का?
हो.
काल व्हिडिओ टाकला तर पण हाच आहे ना तो?
हो, हाच आहे.
कितीपर्यंत मागणी झालेली याला?
पंचेचाळीस सत्तेचाळीसपर्यंत मागणी झाली दादा.
हो काय?
हो.
दाताला कसं आहे विपुल भाऊ?
चार दादा.
कामाला वगैरे चालू सर्व?
कामाला सर्व व्यवस्थित आहे.
हो काय?
दोन्ही धुरून घ्यायचा.
बरं, शेवट कुठपर्यंत द्यायचा?
एकावन्न पंचावन्नपर्यंत देऊ.
एकावन्न पंचावन्नपर्यंत. बरं, एकदा नाव मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव विपुल राजेंद्र वाघ, राहणार बोदवड.
हं? हं?
मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस दहा चौऱ्याहत्तर झिरो आठ.
हं? बरं, कमी जास्त होऊन जाईल ना?
हो, कमी.
बरं, ओढा थोडा पुढे. ओढा पुढे भैया थोडे. घ्या टर्न एकदा. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
हे शिराढोण.
शिराढोणचे आहे का? दाताला कसे आहे भैया?
दाताले छलान दादा आहे.
शलांदाज आहे का? कामाला वगैरे काही मार्के बस काय नाही ना?
कामाला पक्के. काहीच नाही, काहीच नाही, काहीच प्रॉब्लेम.
काय किंमत सांगलेली आहे याची?
यांची सांगली एक साठ.
शेवट कुठपर्यंत द्यायची?
देऊ एकवीसपर्यंत.
एकवीसपर्यंत का?
हां.
बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव Swapnil Kinge.
Mobile number.
Mobile number सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी अठ्ठावीस एकोणावीस.
बरं, व्यवहार बसल्या थोडी कमी जास्त होऊन जातील ना?
हा, होऊन जाईल ना.
बरं, ओढा थोडं पुढे.
व्हिडिओ घेता हो तुम्ही? कुठं टाकताय?
यूट्यूबला.
कोण असे सांगे.
बस बस. नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
नादा दाबा.
दाताला कसे आहे भैया?
सहा सात आठ.
सहा सहा आहे काय? कामाला वगैरे चालू आहे ना?
कमाल फुल चालू.
काय किंमत सांगेल भैयाची?
याची पासष्ट सांगायचे.
शॉर्ट उत्पन्न द्यायची?
पंचावन्न पर्यंत द्यायचे.
पंचावन्न हजार का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव किसन हिरासे.
Mobile number.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बत्तीस चौऱ्याण्णव एकाहत्तर.
हं? हं? बरं, ओढा पुढे थोडी.
वर पुढे आता.
हा ना, पुढे थोडी. धमका मागून थोडे. हा मानू हा नंतर थोडे. बस. हं. बस बस.
अरे दाती का शेर होय.
नमस्कार भैया.
नमस्कार शेतकरी.
शेतकरी की व्यापारी? कुठचे आहे बैलजोड?
हे नांद्याचे.
हो काय? दाताला कसे भैया?
चार सहा.
चार सहा. कामाला वगैरे हे मार्केट बस काय नाही ना?
फुल गॅरंटी. सर्व गॅरंटी. हाकलून पैसे.
बरं, काय किंमत सांगेल याची?
याचे पासष्ट.
बासष्ट का? शॉर्ट उत्पन्न याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्नला का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव अमोल दळवी.
हं?
मोबाईल नंबर सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो तीन एक्केचाळीस एकसष्ट.
हं? बरं, हान पुढे थोडी. बस बस भैया, वर थोडी पुढे. नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठच्या बैलजोड?
नवी दवाडी.
नवे दवाडीचे काय? कोण्या हातीच्या भैया ही?
नागोरी.
माडवी आहे का?
हा, मावळी मावळी.
हो का? दाताला कसे भैया?
करदात आहे.
करदा.
करदात आहे का? कामाला वगैरे
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
काही मार्केट बस काय नाही ना?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
काय किंमत सांगेल भैयाची?
यांची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
हा,
बहात्तर पर्यंत.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
बहात्तर एकाहत्तर पर्यंत.
बहात्तर एकाहत्तरला. काही मागणी वगैरे झाली याची?
हा, झाली. ती मागची झाली.
कुठपर्यंत मागताय?
मागताय अडुसष्ट लोक.
अडुसष्टला का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा भैया तुमचा.
सागर बडगुजर.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ एक्कावन्न शहाऐंशी त्रेसष्ट.
हं? बरं, ओढा पुढे थोडी.
पुढे.
ओढा दिले. ओढा समोर, समोर ओढा ना, समोर ओढा काका दिलं.
नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? कुठच्या बैल जोड?
कापूसवाडी.
दाताला कसे आहे?
करदात आहे.
करदात आहे का? कामाला वगैरे बाकी आहे का?
पक्के आहे कामाला.
काही मार्के बस काय आहे ना?
नाही, गरीब आहे एकदम.
काय किंमत सांगलेली याची?
पासष्ट हजार.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
साठ हजार आले देऊ.
हो काय? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव सांगते का? नंबर करे. शिवदास मोतीराम जाधव.
मोबाईल नंबर सांगा.
कापूसवाडी. नंबर करे.
शहात्तर सहासष्ट डबल झिरो बासष्ट वीस.
बरं, ओढा पुढे थोडी.
बोल पुढं घर घर मग त्या नंबर पाठीमाल्या.
आमचं कशाला काढता? सांगणं पडते ना हो, दुसरं काय सांगणं पडते.
आमच्या
दिले दिले ते राम राम.
हे दिले का हो नाना भाऊ?
हा, दिले दिले ते दिले एकाहत्तर.
कितीला दिली हे? एकाहत्तर आले का? दाताला कसे का होते?
करतात होते.
करदा होते का? कामाला वगैरे समजा चालू आहे.
कामाला सगळ्या कामात घेणार.
आज किती आणला जोड्या?
आज आ, चार जोड्या होत्या.
मग विकल्या गेल्या का सगळ्याच?
हा, तीन निघाले.
हो काय? काय रेंजने दिला नाना भाऊ सगळ्या मग जोड्या?
एक जोडी दिली पासष्टला, एक एक बिल दिला पंचवीसले, एक बिल दिले एकोणपन्नास.
हो का? बरं बरं नाना भाऊ, तुमचा मोबाईल नंबर सांगा एक वेळेस.
बारीक होते केला. त्र्याण्णव छप्पन ऐंशी एक्क्याण्णव एकाहत्तर.
म्हणजे अशाच जर रिजनेबल रेटमध्ये समजा बैलजोडे भेटले शेतकऱ्याला तुम्हाला फोन कर देईल.
चालेल चालेल. हे धनगरबाल दिले.
यायला दिले का? कसे काय वाटले जोड तुम्हाला?
चांगले आवडले बुवा, आता कसे?
चांगले आहे का? बरं आहे. शेतीच्या कामाला घ्याले का काय?
बैलगाडी. हा, त्याला गाड्या वाड्या लागतात.
बैलगाडीसाठी फक्त मेंढ्यासाठी पाहिजे का तुम्हाला?
शेतीसाठी बी घेतात.
बरं आहे बरं आहे. नमस्कार भैया. आज किती आणलेलं आहे बैलजोड?
नमस्कार दादा. बैल आज आठ आणलेले होते, पाच विकले गेले.
मग आज विकल्या गेले का? पाच विकल्या गेले का? या जोडीचे डिटेल सांगा.
विकून टाकले.
दाताला कसे आहे?
चार चार दात, कामाला गॅरंटी, मार्केपाशी गॅरंटी दादा.
चार चार आहे का? कामाला वगैरे हे मार्के बस आहे? हो काय? काय किंमत सांगलेली पाहिजे?
दोन दिवस भरून पैसे घ्या.
किंमत काय सांगलेली?
किंमत सांगायला एकवीस आहे,
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
एक लाखाला देऊन टाक.
एक लाखाला का? काही मागणी वगैरे झालेली याची?
भाव झाले दादा, नव्वदला झाले.
कुठपर्यंत? नव्वदला आलेले काय? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा भैया.
गणेश पाटील, सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न पंधरा अकरा.
बरं, काही कमी जास्त होऊन जातील ना चॅनलचं नाव सांगल्यानंतर?
तुमच्या नावावर तुमच्या नावावर आल्यावर पाच हजार डिस्काउंट देऊन टाकू.
बरं, ओढा पुढे थोडं एकदा.
चार चार दात आहे दादा.
गणेश भाऊ, एकदा दात दाखवतो का?
दात दाखव.
हम्म, हम्म. अलीकडचं?
चार चार आहे ते.
हम्म. हो. ते चार बैल विकल्या गेले, ते कोणत्या रेंजला गेले मग?
ते दोन अं, पंच्याण्णवला दिले.
हां.
दोन अं, पासष्टला दिले.
हो का? ओढा.
बंधू शेट्टी दावांचे काढून घ्या व्हिडिओ सगळे.
हम्म. नमस्कार भैया, किती आज धावून गेला?
सांगा किती जाऊन
सहा सहा.
सहा आहे का? हे खिलारचे काय दाताला कसे काय भैया? चार चार आहे का? कामाला वगैरे काही मार्के बसे काय नाही ना? काय किंमत सांगेल भैयाची?
एक पाच चांगले.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णवला द्यायचे का? काही मागणी वगैरे झाली याची?
हो, मागले झाले.
कुठपर्यंत?
एक्क्याण्णवचे मागले.
एक्क्याण्णवला मागलं का? हं.
सहा सात आहे.
ही जोडी पण तुमचं काका आहे ना?
हा, हे बी आपले सहा सहा.
ही दाताला कसे आहे? सहा सहा आहे का?
हो.
कामाला वगैरे?
कामाला वगैरे प- चालू. दोन दिवस वापरा, मग पैसे देतात.
हो का? बर, काय किंमत सांगली याची?
त्याचे एक्क्याऐंशी सांगले.
एक्क्याऐंशी का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची ही?
एकाहत्तर हजार.
एकाहत्तरला का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बंडू परदेशी.
Mobile number.
त्र्याऐंशी एकोणतीस शेहेचाळीस झिरो एक झिरो नऊ.
हं? हं? हे पण तुमचंच आहे ना?
हो, ते पण सहा सहा.
याची काय डिटेल काका? दाताला कसे आहे?
सहा सहा हजार.
सहा सहा आहे का? कामाला वगैरे हे मार्के बस काय नाही ना?
सही एकदम. नाही नाही, काहीच नाही.
याची किंमत काय सांगलेली?
त्यांचे पंच्याऐंशी हजार.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
सत्तर आले देऊन टाकू.
बरं, मोबाईल नंबर तोच ना बंड भाऊचा?
हा, पण
आमच्या सेमी असा.
याची बी पाहून घ्या. याची पहा.
याचे बघ एकदा.
एकोणपन्नास.
आहे ना आपल्याला सेमी.
याचे काय डिटेल का? दाताला कसं आहे?
शेला दादा.
शलन दात आहे का? कामाला वगैरे सब चालू आहे ना?
सहा कामा गॅरंटी पण.
याची काय किंमत सांगलेली?
त्याचे एकाहत्तर हजार.
त्यांचे ऐंशी हजार.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
पासष्ट हजार.
बरं, मोबाईल नंबर तोच तुमचा बंडूभाऊचा?
हा, तोच आहे.
बरं, हो, एकदा पुढे खिलार. हां हां,
पाय म्हणा सुतली कर पहिला जरा वैभव घे लंबे. त्याची आपल्याकडे तकदीर आठ दिवस झाले राहिले त्यांचे. हे रे. म्हणजे आता बघायचं पैसे.
बस पुढे पुढे.
सागर बोला ज्यादा फेमस होत राहिला.
मग फेमस तर करणारच पाहिजे ना त्याला आता.
आता आपले माणसं आहेत तर फेमस ना.
हे आणणार आहे, हे आणणार आहे.
हो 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 हो.
त्या बैला गेला मारलं शिट्टी कोण.
नमस्कार सागर भाऊ, आज किती आहे बैलजोड धावणीला?
नमस्कार दादा. आज जोड आपले सहा जोड इकाले आणि आठ जोड पाच जोड झालेले.
आज जो आहे का? याची काय डिटेल चांगली? दाताला कसं आहे?
हे दाताला करदात आहे,
कर्दात आहे का? कामाला वगैरे काही मार्की बस काय नाही ना?
सगळे चालू, सब फुल गॅरंटी राहील.
काय किंमत सांगली सागर भाऊ याची?
यांची सांगायची एकतीस आहे,
एक तीस. शॉर्ट कुठपर्यंत यायची?
एक पंधरा.
काही मागणी वगैरे झालेली याची?
हा, यांची नव्वदपर्यंत मागणी झाली, पंच्याण्णव.
कुठपर्यंत? नव्वदपर्यंत झालेली का? एकदा चांगली शॉर्ट आहे ना? बरं. आणि ही दुसरी, ही कशी आहे दादाला?
सहा सात दात आहे
सहा सहा आहे का? कामाला तर काही टेन्शन नाही तुमच्याकडचं जोडीचं म्हटलं तर. याची काय किंमत सांगलेली?
यांची.
हां, दीड लाख सांगलेली का?
यांची दीड लाख सांगलेली,
शॉर्ट कुठपर्यंत होऊन जाईल?
एकवीसपर्यंत.
एकवीस का? आणि ही समोर दाताला कशी आहे?
समोर सहा सात दात आहे.
सहा सहा आहे का? दाताला का सहा सहा.
सहा सहा आहे दोघी.
याची काय किंमत सांगली सागर भाऊ?
यायची एकदा सांगितलं,
एक दहा का? शॉर्ट कुठपर्यंत येणार आहे?
कमी जादा होऊन जाईल ना.
कमी जास्त होऊन जाईल का? आणि ही समोरची सागर भाऊ?
हे करदात आहे पण
हो का? याची काय किंमत सांगा सागर भाऊ?
यांचे एक साठ,
एक साठ का? शॉर्ट कुठपर्यंत यायची?
शेवट एक तीस पर्यंत सोडून देईल.
बरं. आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोक जर आले तर काही कम डिस्काउंट वगैरे होऊन जाईल ना?
भेटून जाईल, भेटून जाईल.
बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा भाऊ एकदा.
पंच्याहत्तर सतरा झिरो पाच सत्तेचाळीस दहा.
हं? नाव सांगा एकदा.
सागर पारधी, राहणार रेवती, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव.
बरं बरं. हो, बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या बैलजोड भेटतात सागर भाऊच्या जाऊ धावणीला.
तो व्यवहार चालू आहे दादा.
हिचा व्यवहार सुरू आहे सागर भाऊ?
म्हटलं आमच्या तुमची जोडी तुम्ही आता दीडली दिली, आम्ही ते जोडी साठ सत्तरली बी कोणी घेत नाही, कोणीच घेत नाही. तुम्हीच तिच्यामध्ये खोड काढता की तिच्यात काहीतरी आहे, हे खरी गोष्ट आहे.
हो ना, हो ना,
नाही ते असं आहे.
बोला काय
नाही नाही, राहू द्या राहू द्या,
नव्वद नहीं पंच्याण्णव को बल दे दे. अच्छे दिखता हूँ देखो, किसको लेना देना नहीं है क्या.
जान दे. अखिल बैल आहे दादा, बैल भी ना, बैल पे नजर मारो जरा, बैल देखो जरा,
आवाज नहीं है.
बैल पे नजर मारो जरा.
नहीं, बैल अच्छे बैलों को ले.
बाबा.
बस बस सांगू दे, बस सांगू दे. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
बोला. व्यापारी दादा.
व्यापारी आहे का? कुठच्या आहे बैलजोड?
आडले
जामठीच्याच आहे का? दाताला कशा भैया?
चलानदार.
चलन दादा काय कामाला वगैरे
सगळे गॅरंटी,
काही मार्के बस काय नाही ना?
सगळे गॅरंटी.
काय किंमत सांगली याची?
पंच्याहत्तर.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
शेवट पंचावन्न.
पंचावन्नला द्यायची काय? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगतोय.
जुनेद.
हं, मोबाईल नंबर मागे सांगतो थोडा.
अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर पन्नास एकोणपन्नास.
हां. हं, हं. बरं, ओढ पुढे थोडी. हा ना, थोडी पुढे.
पुढे आणा हो. काय तू कोणते बोल पाहता जरा समजा युट्यूब फेमस व्हायला पाहिजे ना. आता गोरं पाहिजे जरा सर, हे गोरबू आहे तू चाललेले
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी काय? कुठच्या बैलजोड?
आडले गावात.
जामठीचेच आहे का?
हा जमटी.
दाताला कसे आहे भैया?
एक सलांदा दादा आता.
सलान दादा आहे का?
हा, सगळी घरून गॅरंटी.
कामाला वगैरे
आठ दिवसांना वावता पैसे आणून द्या.
काही मार्के बस काय नाही ना? मार्के बस काय नाही ना?
सगळी गॅरंटी. आज रुपया नको द्या, आठ दिवस आणता पैसे आणून द्या.
हो काय? काय किंमत सांगेल भैया याची?
यांची पासष्ट सांगली आता.
किती? पासष्ट.
पासष्ट फायनल पासष्ट हजार दोन हजारातले और कमी होईल.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
नाव सलमान खाटीक.
Mobile number.
त्र्याण्णव सत्तर सदुसष्ट छत्तीस बत्तीस.
बरं, हा ना थोडा. बस येतो. नमस्कार भैया, शेतकरी की व्यापारी?
नमस्कार. व्यापारी.
व्यापारी काय? कुठच्या आहे बैलजोड भैया?
मुक्ताईनगरचे दादा.
मुक्ताईनगरचे आहे का? दाताला कसे आहे भैया?
चार दात सहा दात आहे दादा.
चार दात सहा दात आहे का? कामाला वगैरे
सर्व कामाची गॅरंटी भेटणार.
काय किंमत सांगलेली याची?
यांची सत्तर सांगता.
सत्तर सांगलेली का? शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? शॉर्ट कुठपर्यंत नाही?
शेवट सात साठ लोक देऊन देऊ.
हं? साठला का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझा मोबाईल नंबर इम्रान नाव आहे माझं.
Mobile number.
शहाण्णव सदोतीस साठ सत्याहत्तर एकोणपन्नास.
हं? बरं, ओढ पुढे, ओढा पुढे काका, ओढा ना पुढे.
हो, फक्त पंच्याहत्तर हजार.
अरे बाप कमाल आहे हो.
पंच्याहत्तर से देऊन टाक हे पैसे. पंच्याहत्तरच्या मागले फक्त.
नमस्कार काका.
हा नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी आहे.
कुठचे आहे बैलजोड?
शलवळ.
शरवडचे आहे का? दाताला कसे आहे?
हा आता चार सहा.
दाताला कसे आहे? चार चार आहे का? कामाला वगैरे
एकदम पक्का चालू.
काय किंमत सांगलेली याची?
ते चांगलं एक लाख तीस हजार.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
हम्म शेवट देऊन टाकू नव्वद हजार रुपये.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची? नव्वद का? बरं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
जयवंत साळुंके.
Mobile number?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस त्र्याऐंशी छत्तीस.
हं? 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 बरं, कमी जास्त होऊन जाईल ना यामध्ये थोडे? कमी जास्त होऊन जाईल ना? बरं.
त्याच्या घरी येतील लोक आता चैत्राच्या घरी.
बस बस बस, थांबा. नमस्कार भैया. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
कुठचे आहे बैलजोड?
गोदरी.
गोदरीच आहे का? दाताला कसे आहे भैया?
दोन दोन दात.
दोन दोन दादा काय? कामाला वगैरे चालू आहे का कामाला सर्व?
पूर्ण गॅरंटी.
शेतीचे समजा वखर वगैरे सगळं यायला काही मार्केट बस काय नाही ना?
नाही.
काय किंमत सांगितली भैयाची?
दीड लाख सांगले.
शॉर्ट कुठपर्यंत द्यायची?
एक लाख वीस.
काही मागणी झालेली का बाजारात?
हा, मागणी एक लाख अं, पाच लाख मागणी.
हो का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मस्जिद शेख इब्राहिम.
Mobile number?
त्रेसष्ट बावन्न एकोणऐंशी बहात्तर डबल झिरो.
हं? हं? बरं, ओढा पुढे एकदा.